भाकरी येत नसेल, टम्म फुगत नसेल तर अशासाठी मी तुमच्यासाठी एक मस्त सिक्रेट घेऊन आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. अतिशय छान अशा भाकरी होणार आहेत. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नाचणीच्या भाकरी कशा करायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आपली रोजच्या वापरातील आमटीची जी वाटी असते त्या वाटीने माप घेतलेलं आहे. तसेच चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये उकळलेलं गरम पाणी घालणार आहोत. छानपैकी पाणी उकळून घ्यायचं आहे. आता हे उकळलेलं पाणी अंदाजे आपण ह्यामध्ये घालणार आहोत. एक वाटीभर अगोदर घालायचं आहे, त्यानुसार त्यानंतर गरजेनुसार वापरायचं आहे. आता हे छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण पिठाला जी उकड घेतोय ती अत्यंत गरजेची असते. गरम पाण्यामुळे छान असं पीठ थोडंसं वाफललं जातं, त्यामुळे भाकरी आपली छान होते. नाचणीच्या पिठाची डायरेक्ट करायला गेला तर भाकरी सगळ्यांनाच येते असं नाही, त्यामुळे नाचणीच्या पिठामध्ये नेहमी गरम पाण्याचा वापर करावा. आता आपण गरजेनुसार ह्यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा ॲड करणार आहोत, कारण हे थोडंसं कमी पडलंय आपल्याला पाणी. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. तुम्ही देखील थोडं थोडं पाणी घालून छान असं चमच्याच्या साहाय्याने हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण चमच्याचं पीठ काढून छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे, कारण थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताने मळून घ्या, कारण चमच्याने एवढं असं मळलं जात नाही. आता मस्तपैकी हे पीठ आपण मळून घेऊयात. अगदी पाण्याचं योग्य प्रमाण पडलेलं आहे पिठात. आता छान हे पीठ एकजीव असं मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकाल मस्त पीठ आपलं मळून झालेलं आहे. थोडासा गार पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचंय. मस्त आपली उकड बसली आहे पिठाला. आता एका भाकरी एवढा आपण गोळा घेऊयात. तुम्ही पाहू शकाल एवढ्या प्रमाणात असा गोळा घ्यायचा आहे. छान असा तो पुन्हा एकदा थोडासा मळून घ्यायचा आहे. आता छान असा गोळा करून थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, त्याच्यावर हा गोळा ठेवायचा आणि छान आपली अशी भाकरी थापून घ्यायची आहे. मस्त भाकरी थापली जाते, ही अतिशय सुंदर भाकरी होते. थंडीच्या दिवसामध्ये सर्वांना ही नाचणीची भाकरी अतिशय पौष्टिक आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही भाकरी खाल्ली पाहिजे, कारण ही खूप अशी पौष्टिक भाकरी आहे. आता आपण तवा देखील गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झालेला आहे आपला. आता त्याच्यावर ही भाकरी आपण टाकूयात.
तर थोडीशी कडेला गेली आहे, त्यामुळं मी आता उलथण्याच्या साहाय्याने व्यवस्थित करून घेते. आता छान पाण्याचा हात मारूयात त्याला, थोडंसं पाणी टाकून छान सगळीकडे ते पसरवून घ्यायचं. आणि जास्त भाकरी सुकून द्यायची नाही, अगदी थोडीशी अशी कोरडीसर झाली का लगेच उलटून घ्यायची, म्हणजे भाकरी छान अशी फुगते आणि मस्त भाजली जाते. तुम्ही जर खूप वेळ ठेवली गॅसवर भाकरी तर ती फुगणार नाही आणि त्याला चिरा पडू शकतात. तर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाकरी आपली पलटून झाली आहे. आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून छान अशी भाकरी भाजून घ्यायची आहे आपण. आता मस्त ही उलटण्याच्या साहाय्याने अशी थोडी थोडी सगळीकडून चव बाजूने भाजून घ्यायची आहे मस्त. आता एका साईडने पूर्ण भाजून झाल्यानंतरच दुसरी साईड पलटायची. तर दुसऱ्या साईडने बघा आपण टाकल्या टाकल्या एवढी मस्त अशी भाकरी फुगली, जबरदस्त. तुम्ही पाहू शकाल अशी टम्म अशी भाकरी आपली फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय मस्त टम्म अशी आपली भाकरी फुगलेली आहे, कुठेही फाटली नाही किंवा त्याला चिरा पडल्या नाही, मस्त अशी भाकरी झाली आहे. आता आपण बाकीच्या देखील भाकरी करून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाकरीला आपण काढून घेऊया. आता आपली भाकरी भाजून होईपर्यंत इकडे मी दुसरी भाकरी देखील थापून घेतलेली होती. आता ती देखील आपण त्याचप्रमाणे भाजून घेऊया. पाण्याचा हात मारायचा आहे आणि सगळीकडे व्यवस्थित पाणी पसरवून घ्यायचं आहे छानपैकी, तुम्ही पाहू शकाल. आता थोडंसं असं भाजल्यानंतर लगेच आपल्याला भाकरी पलटायची आहे, जास्त वेळ सुकून द्यायची नाहीये. आता ही भाकरी मस्त अशी पलटून घेऊ आपण आणि आधीच्या भाकरीप्रमाणे छान अशी मध्यम आचेवर गॅस ठेवून भाजून घेऊयात. आधीच्या भाकरीप्रमाणेच ही देखील भाकरी आपण छान अशी एका साईडने चव बाजूने भाजून घ्यायची आणि मगच पलटी करायची आहे. अगोदरच लगेच असं पलटी मारायची नाही, नाहीतर भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही. आता एक साईड आपली छान भाजून झालेली आहे. आता आपण ही दुसऱ्या साईडने भाजून घेऊयात. दुसऱ्या साईडने टाकल्यावर गॅस थोडासा मोठा ठेवायचा. मस्त आणि जबरदस्त अशी आपली भाकरी ही देखील फुगलेली आहे. सो तुम्हाला याचप्रमाणे बाकीच्या देखील भाकरी करता येतील. तुम्ही जे बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी त्या देखील या प्रकारे करू शकता. गरम पाण्याचा वापर करून मस्त भाकरी होतात. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.